आम्हाला जर न्याय नाही भेटला तर आम्ही सगळी आत्महत्या करणार.
हा, आम्हाला न्याय नाही भेटला तर आम्ही सगळी आत्महत्या करणार.
नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आपल्यासोबत सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील आवटे जामगाव या ठिकाणचं अडसूळ परिवार आहे. अडसूळ परिवाराला त्या गावात मारहाण करून म्हणजे महिलांना नग्न करून मारहाण करण्यात आलेले आहे असं त्यांचा महिलांचा आरोप आहे या ठिकाणी. आणि त्या परिवाराने त्यांना सोलापूर जिल्ह्यातून पळून लावलेलं आहे, कोणाची धमकी त्यांना देण्यात आलेली आहे, म्हणून घाबरून ते परिवार सोलापूर जिल्हा सोडून पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रभर असं वन वन फिरत आहे. आपल्यासोबत ते कुटुंब आहे, तर काय घटना घडलेली आहे आणि कशा पद्धतीने मारहाण केली हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. घटनेची सुरुवात कुठून झाली?
घटनेची सुरुवात रस्त्यापासून झाली. जो रस्ता गायरान वस्तीत आहे तो पहिला 25 फुटाचा रस्ता होता. हळूहळू त्यांनी रस्ता कमी करत कमी करत कमी करत कमीत कमी 6 ते 7 फुटाचा रस्ता ठेवला. आणि त्या रस्त्यावरून मी सरपंचांना सांगण्याला गेलो की बाबा हे असं असं होतं आहे, इथं धड लाईटीची व्यवस्था नाही, रस्ता करा नाही, पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नाही, पाणी आलं तर बंद करा म्हणतात, आम्हाला पाणी पुरत नाही. अशा वैतागानं बऱ्याच वेळेस मी सरपंचालाही सांगितलं, पण त्यांनी बी आज दखल नाही घेतली. मग असं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं. त्यांनी मला डोळ्यावर घेतलं, तुला काय गावचा पाटील बनायचं काय मागट्या, असे विचित्र बोलायला सुरुवात केली. त्याच्यातून मला 2-3 वेळेस मारहाणी केली त्यांनी. पण ही मागची 2 तारखेची घटना अशी आहे की मला जाणीवपूर्वक मला 8 दिवस अगोदर कळलं होतं की तुला ही गावकरी मारणार आहेत म्हणून. मी कामावर आले असताना साधारण 9च्या दरम्यान ही गावातली टगे पोरं आली, पाठीमागून दुकानातून माझी केसं धरत ओढत बाहेर काढलं आणि मला बेदम मारहाण करायला सुरुवात केली. माझा मुलगा ओरडत आला, त्याच्यासंग त्याची आई आली, मला सोडवण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या मंडळीलाही त्यांनी बेदम अशी मारहाण केली.
तुझ्या आई वडिलांना ज्या टायमाला मारत होतं त्या टायमाला तू तिथं समोर होता का?
होतो. लय मारलं, काठीने मारत होते. मी म्हणत होतो सोडा. मी व्हिडिओ काढा गेलो तर मला मोबाईल फेकून दिला आणि मला पण.
तुला पण मारहाण झाली?
हा, मला पण मारलं.
उघड्या अवस्थेत मारलं, दोघी तिघींनी धरले केसाला, दोन गाड्यांनी केस धरली, आपटलं. नग्न केलं तर बालाजी कागदे, त्यांचे नाव काय ते, माळेची बाया आहेत दोघी तिघी जणी, असं करून सगळ्यांनी मार, 10-12 लोक होती, सगळी गावकरीच होती मारायला आम्हाला.
मी इकडं पुण्याला येता वेळेस मी त्यांना सांगून आलते की बाबांनो ही रस्ता आहे, रस्ता आपल्याला नियमानं सोडायच लागेल, तर ह्या रस्त्याला काय संध्याकाळी तुम्ही दगड दोंड टाकू नका, पोरा पोरांचं वाद लागते. तर त्यांना मी येताना सांगून आले होते. तर त्यांनी मी वारं कावदा पाऊस आला त्यावेळेस लाईट गेली, मी मेणबत्ती आणाय गेल्या दुकानाला, मी त्या दगडाला अडकून पडली.
तर बाहेर कुणी आलं नाही. मी तसंच म्हणलं बाबा उचलून एक दोन दगड उचला आला तेवढा टाकला आणि तीन दगड तशीच होती. परत आणखी मुरुम दगड टाकली त्यांनी. अशी माझ्या देखत दोन वेळेस मारलं होतं तर मी सोडवली त्यांना, बाबा आमची काय ताकद नाही कत्री कोराट करण्याची. आम्ही कोर्टात पांगरीला गेले तर माझी कंप्लेंट घेतली नाही, मी बार्शीला गेले तर माझी कंप्लेंट घेतली नाही. जायचं कुठं म्हणलं तुम्ही गप्प बसा.
आमच्या वडिलांनाही असंच मारलं होतं.
आमच्या वडिलाला नवऱ्याला बी बुक्या घालून मारलं. काय तुम्हाला सांग, माझा गै भरून येतं जीव, पण माझी दखल कुणी घेतली नाही. रक्ताचे कपडे घेऊन मी पांगरीला गेले होते, दोन दात पडलं होतं. तर आमच्या मालकाला मारलं की 4 दिवसातच बोलायचं बंद झालं. पण मी यादवच्या हॉस्पिटलला टाकलं होतं 2 दिवस, सोलापूर शिवीला नेलं होतं 2 दिवस, माघारी माहीत दिली. कुणी विचारलं नाही कशानं मेलं. दगडावानी माझं म्हातारं होतं, काय करायचे. म्हणून ही पोरगावी आता मारून टाकलं तर मी त्याची 2 लेकरं बायको काय करू, म्हणून या कार्यकर्त्याच्या कानावर घालण्यासाठी मी आलेले आहे. माझं एवढं ती कार्यकर्त्यानं माझा न्याय करावा, अन्याय नाही करावा. माझे 4-5 बाऱ्या झाली माझ्या डोळ्यात देखत. मग मी काय करू, कुठं जाऊ, माझा आईबाप कोण आहे. मग मी इकडं न्याय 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 द्यायचा आहे ती यांच्याकडे मी आले. बाबासाहेब आंबेडकरांनी, लहुजी महाराजांनी माझा न्याय मला खरा द्यावा.
शाळेत जातो का बाळा?
जातो.
आता इथं आल्यापासून शाळेत जातो का कुठं?
नाही.
शाळा बुडली का?
हा, शाळेत जात होतो गावाकडं, पण त्यांनी हाकलून दिल्यामुळे शाळा लय बुडली.
महाराष्ट्रातील मातंग समाजावर होणारे अन्याय अत्याचार वाढत चाललेले आहेत, तरी सरकारनं याकडे लक्ष द्यावं असे मायबाप सरकारकडे या अडसूळ कुटुंबाने विनंती केलेली आहे. महिलांना नग्न करून मारहाण करणं, महिलेसमोर नवऱ्याला पण मारहाण करणे आणि त्याच्यासोबत लहान मुलांना देखील मारहाण करणं असं या बार्शी तालुक्यातील आवटे नांदगाव या ठिकाणी घटना घडलेली आहे. तरी तिथल्या पोलीस प्रशासनाला पण त्यांनी अर्ज वगैरे दिलेले आहेत, पण अजूनही त्या ज्यांनी मारहाण केली त्या कुटुंबावर गुन्हा दाखल झालेला नाही. म्हणून पुण्याकडे धाव घेत पुण्यातील काही कार्यकर्त्यांकडे त्यांनी निवेदन दिलेले आहे आणि त्यांनी न्याय मिळण्यासाठी सरकारकडे विनंती केलेली आहे.
2 तारखेला जी घटना घडली, हरी नवनाथ अडसूळ, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, या बार्शी तालुक्यामधील जामगाव नावाचं एक गाव आहे आणि या गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून गायरान जमिनीवर घर बांधून गेल्या 2-3 पिढ्यापासून राहत असलेलं हरी नवनाथ अडसूळ यांचं कुटुंब त्यांना बेदम मारहाण करून त्यांना खुनाची धमकी देऊन त्या तिथून बेघर करून टाकण्यात आलेलं आहे. अडसूळ कुटुंब हे सुद्धा मातंग समाजाचं आहे आणि या समाजावर जाणीवपूर्वक दुष्ट हेतू ठेवून शासन, प्रशासन आणि राज्यकर्त्यांमधली जी काही लोक अन्याय अत्याचार जबरदस्तीने लादतात त्यांच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाप्रमाणे अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसारच गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि अधिकारी वर्ग पोलीस प्रशासनामधले जर हा गुन्हा दाखल करण्यात टाळाटाळ करत असतील तर त्यांच्यावरही सह आरोपी म्हणून गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. आज बार्शी या तालुक्यातनं जीव आपला वाचवण्यासाठी आपल्या मुलाबाळांसहित संसार घेऊन हे रस्त्यावर पुण्यामधल्या फुटपाथवर राहत आहेत. त्यांची गंभीर अवस्था झालेली आहे. शासन, प्रशासन, न्यायपालिका, राज्यकर्ते त्यांच्याकडे लक्ष देणार आहेत का नाही हा आमचा सवाल आहे. महाराष्ट्रातल्या तमाम मातंग समाजानं आपल्यावर होत असलेल्या या अन्यायाची गंभीरपणे दखल घ्यावी आणि सरकारला आणि जे नवीन सरकार आलेलं आहे, जे चांगले या देशाला राज्यकर्ते लाभलेले आहेत त्यांच्याकडं आपण महाराष्ट्रातनं सर्वांना विनंती आहे की या होत असलेल्या अन्यायाच्या बाबत दखल घ्यावी म्हणून आपण सर्वांनी आपल्या निवेदनाद्वारे मार्फत विनंती करावी. आज मातंग समाजावर होत असलेला अन्याय हा वारंवार वाढत चाललेला आहे, तो थांबत नाहीये आणि म्हणून माझी या व्यवस्थेला जाहीरपणे आव्हान आहे की आमच्या गोरगरीब दीनदुबळ्या दलितांच्या सहनशक्तीचा अंत पाहू नये. राज्यकर्त्यांनी गंभीरपणे याबाबत गांभीर्यानं आपली भूमिका घेऊन जे स्थानिक प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, त्यांना या अन्यायाच्या विरोधात गंभीरतेनं दखल घेऊन कायदेशीर करायला भाग पाडावं, एवढीच या ठिकाणी आजच्या या आंदोलनाच्या निमित्तानं मी राज्यकर्त्यांना आणि सर्वांना विनंती करतो.
या कुटुंबाने पुण्यातील काही कार्यकर्त्यांकडे न्याय मागण्यासाठी विनंती केलेली आहे. तसंच आज आपल्यासोबत जनहित संघर्ष सेनेचे सोमनाथ भाऊ शिंदे आहेत.
सर्वप्रथम या घटनेचा मी जनहित संघर्ष सेनेच्या वतीने निषेध करतो आणि या लोकांवरती जो अन्याय झाला त्या संदर्भात मी आता आमचं जे आंदोलन चालू आहे या आंदोलन आणि आमच्या संघटनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो.
महाराष्ट्रामध्ये मातंग समाजावर होणारे अन्याय अत्याचार यासाठी सरकारने एखादी समिती स्थापन केली पाहिजे न्याय मिळण्यासाठी, काय वाटतं तुम्हाला?
समिती स्थापन केली पाहिजे, पण पोलीस प्रशासनालाही तशी माहिती आणि तसं एक दलित मागासवर्गीय समाजासाठी प्रशिक्षण देऊन काहीतरी कुठल्या तरी मार्गाने त्यांनी योजना केल्या पाहिजेत.
आज आपण बार्शी तालुक्यातील संबंधित पोलीस अधिकारी यांच्याशी फोनवर बोललेलो आहे आणि काय संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्याला फोनवर सांगितलेलं आहे हे आपण जाणून घेऊ. सर नमस्कार, मी संतोष शिंदे बोलतो, Punekar maza news पेपरचा संपादक आहे.
हां, बोला सर.
पुण्यावरून बोलतो सर. ते जामगाव आपल्या हद्दीमध्ये येते सर?
कुठलं?
जामगाव, जामगाव बार्शी तालुक्यात जामगाव.
कोणतं पण?
कोणतं जामगाव? आवटे, आवटे.
हो, येतं आहे.
का ते एक जामगावमध्ये एक घटना घडली होती सर.
काय?
एक मिनिट सांगतो तुम्हाला. हरी अडसूळ म्हणून हरी अडसूळ आणि त्यांची परिवार
हां.
ज्योती अडसूळ यांना ते गावामध्ये मारहाण झाली होती.
हां.
आणि ते बरेच त्यांना मारहाण झालेली आणि ते मारहाण झाल्याच्या नंतर ते महिलांचं म्हणणं की त्यांच्या जे समोरचे जे लोक होते बऱ्याच लोकांनी त्यांना मारहाण केलं, बाईचे पार कपडे काढून सुद्धा त्यांना मारलं.
हां हां.
पण ते पुरावे ज्यांनी जे व्हिडिओ काढायचा प्रयत्न करत होता मुलगा, तर त्या मुलाचा पण ते मोबाईल ठेचून टाकला पूर्ण.
हां हां. हां.
म्हणजे ह्यांच्याकडे आता ते बाईला उघडं नागडं करूस तर मारहाण झाली, पण त्याचे पुरावे काय हे लोकांनी ठेवलेले नाहीत.
हां.
आणि त्या महिलेवरच उलटं हे करून केस करण्याचा प्रयत्न करून तिला गावातून त्या लोकांना परिवाराला पळून लावले पूर्ण
हां हां. कुठं?
त्या त्या गावातून.
नाही, कुठं लावलं आहे पळवून?
नाही, गावात यायचंच नाही म्हणले, तुम्हाला मारून टाकन हे करन असं बरेच चाललंय.
कधी कधी झालं आहे ते?
ती घटना सर 7 तारखेला घडलेली, 7/7 2 तारखेला.
त्यांना येऊन तक्रार द्या की म्हणावं.
नाही, तक्रारच कोण घेत नाही ना सर त्यांची. एक मिनिट सर थांबा, त्यांच्याबरोबर बोला.
हॅलो.
हां, बोला.
ज्योती हरी अडसूळ बोलते साहेब.
बोला मॅडम.
अहो आम्हाला इतकं मारलं त्या गाववाल्यांनी, सरपंचाची ती भाची होते त्यांनी बी भरपूर मारलं, मला उघडं करोस तर मारलं, माझ्या पोरांना सुद्धा.
हां हां.
हा आमच्याच भावकीतली लोक ती आमची, ऐका ना,
हां. आणि मग तुम्ही तक्रार दिली नाही का?
माझ्या नवऱ्याला बेशुद्ध जास्त मारलं होतं. आमच्याच भावकीत
नाही, तक्रार दिली नाही का तुम्ही तक्रार?
तक्रार घेतलीच नाही ना आमची.
हां, या या, आता या, तक्रार घेतो मी, या.
कुठं यायचं आम्ही, इकडं पुण्याला आलो इकडं.
हां, तिथं दाखल करा तिथं पुण्यात. द्या त्यांच्याकडे ते तुमच्या माणसाकडं.
पत्रकार आहेत तिथं.
द्या द्या त्यांच्याकडे द्या.
हां हॅलो सर.
तिथं पुण्यात द्या तक्रार, 0 नंबरने पाठव म्हणा इकडं.
बरं ऐका ना, त्यांनी ते DYSP ऑफिसला अर्ज दिलेला आहे त्यांनी लोकांनी.
ते काय मला माहिती नाही. तिथं पुण्यात तक्रार द्या म्हणा, 0 नंबर द्या पाठवून इकडं तालुक्याला.
हां बरं, पुण्यात तक्रार देऊ का त्यांची?
हां, 0 नंबर द्या म्हणा तक्रार आणि इकडे येते तालुका पोलीस स्टेशनला येते.
बरं, 0 नंबरला तक्रार देऊ पुण्यामध्ये.
हो, द्या द्या.
बरं बरं साहेब, चालेल साहेब. आपलं नाव काय साहेब?
मुंडे मुंडे.
मुंडे साहेब, thank you Saheb, thank you.
हां, नसेल तर त्यांना इकडं पाठवा, इकडं तक्रार घेतो मी.
बरं साहेब, बरं साहेब, thank you Saheb, thank you. Yes sir.
Okay okay.
आज या अडसूळ कुटुंबावर झालेल्या अन्यायाच्या निषेधार्थ या ठिकाणी सर्व मातंग समाजातील अनेक युवक, महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांनी सरकारकडे विनंती केलेली आहे, आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा. व्हिडिओ मेकर यशवंत, मी संतोष शिंदे, Punekar maza news Marathi.